नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत Ugesic tablet. ही जी टॅबलेट आहे त्यामध्ये piroxicam 20 mg हे कंटेन आहे. ही टॅबलेट सबलिंग्वल आहे, म्हणजे टंगच्या अंडरमध्ये डिझॉल्व होते. हे टॅबलेटची जी आहे ती रॅपिड ॲक्शन आहे, म्हणजे कारण तिचा यूज सबलिंग्वल असल्यामुळे तिचा लवकर फरक पडून जातो. ही टॅबलेट painkiller म्हणून यूज केली जाते. अशी त्याची पॅकिंग आहे. 10 टॅबलेटची ही स्ट्रीप असते. मेयर कंपनीची टॅबलेट आहे. ही टॅबलेट डेंटल सर्जरी झाल्यावर तेव्हा जे पेन होतं तेव्हाही तुम्ही ही टॅबलेट घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.